आज आपण उपवास स्पेशल पारंपरिक पद्धतीने अतिशय चविष्ट अशी वराच्या तांदळाची किंवा भगरची खांडवी करतो आहे. आज आपण खांडवी करण्यासाठी गूळ आणि ओला नारळाचा वापर केलेला आहे आणि या खांडवी किंवा वडीचे विशेष म्हणजे ही मऊसूत अशी लागते. गूळ आणि खोबरे वापरल्यामुळे खूप चविष्ट अशी सुद्धा लागते. ही पारंपरिक रेसिपी अगदी परफेक्ट प्रमाणाने तुमच्यासोबत मी शेअर करत आहे, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार मंडळी, मी रुचा आपणा सर्वांचे Khamang Khandeshi मध्ये मनापासून स्वागत करत आहे. तर मग सुरुवात करूया आजच्या आपल्या रेसिपीला. वरीच्या तांदळाची खांडवी करण्यासाठी बघा सर्वप्रथम या ठिकाणी घेतला आहे एक मध्यम वाटी वरई किंवा ज्याला आपण उपवासाचे तांदूळ देखील म्हणतो, भगर देखील म्हणतो. तर मी एक मध्यम वाटी ही भगर घेतलेली आहे बघा. तर सर्वप्रथम आता आपण ही जी भगर आहे ती 2 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहोत. आणि या ठिकाणी एक महत्त्वाची टीप म्हणजे जी वाटी आपण भगर मोजण्यासाठी घेतलेली आहे त्याच वाटीचे प्रमाण आपण इतर वस्तू मोजण्यासाठी देखील घेणार आहोत. नेक्स्ट स्टेप म्हणजे आता ही जी वरई आहे ही आपण 2 ते 3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेऊयात, म्हणजे याच्यावरची माती धूळ सगळं निघून जाण्यास मदत होईल. 2 ते 3 वेळा वरई आपण पाण्याने धुवून घेतलेली आहे. आता ही वरई आपण साधारणतः 5 मिनिटांसाठी निथळत ठेवणार आहोत आणि त्यानंतर आपण खांडवी बनवायला घेऊया. पुढे बघा या ठिकाणी आपण वरईची खांडवी करायला घेणार आहोत. तर ती सर्वात पहिली प्रोसेस म्हणजे आपण ही जी वरई आहे ती तुपामध्ये छान मस्त अशी गुलाबीसर रंगावर भाजून घेणार आहोत. तर त्यासाठी मी एका जाडबुडाच्या पितळी कढईमध्ये बघा किंवा आपण कुठल्याही या ठिकाणी कढई घेऊ शकता, त्यामध्ये 2 चमचे साजूक तूप घालून घेतलेलं आहे. तूप आता छान मस्त असे कडकडीत गरम झालेले आहे. गॅसची फ्लेम या ठिकाणी आपण मंद केलेली आहे आणि मगाशी निथळत ठेवलेले वरईचे तांदूळ जे आहे ते आपण यामध्ये घालून घ्यायचे आहे. यानंतर लसूण साह्याने आपण छान असं मंद आचेला छान गुलाबीसर रंगावर येईपर्यंत परतत जायचं आहे. थोडा वेळ लागतो पण खूप छान असा खमंग वास सर्वत्र घरभर दरवळतो तोपर्यंत आपल्याला ही भगर जी आहे किंवा वरईचे तांदूळ जे आहे ते छान असे परतवून घ्यायचे आहेत. पुढे बघा आपल्याला ही वरई भाजून झाल्यानंतर त्याचा भात शिजवायचा आहे. त्यासाठी आपण आता इथे पाण्याचे प्रमाण बघून घेऊयात. तर आपण या ठिकाणी ज्या वाटीने वरई मोजून घेतली होती त्याच वाटीने या ठिकाणी 2 वाट्या पाणी घेणार आहोत. तर 2 वाट्या या ठिकाणी पाणी घ्यायचं आहे आणि हे पाणी आपल्याला उकळत ठेवायचं आहे. साधारणतः 10 मिनिटातच बघा आपली जी वरई आहे ती मस्त खमंग अशी गुलाबीसर रंगावर परतून या ठिकाणी रेडी झालेली आहे. जर आपण ती उलथण्यावर घेतली तर ती पटकन अशी खाली पडत आहे आणि सर्वत्र घरभर छान असा याचा मंद मंद छान असा सुवास पसरलेला आहे. याचाच अर्थ असा की आपली जी वरई आहे ती परफेक्ट अशी या ठिकाणी भाजून रेडी झालेली आहे. तर या ठिकाणी आपण ज्या 2 वाट्या पाणी घेतलेलं होतं ते छान असं आपण उकळी काढून घेतलेलं आहे त्या पाण्याला आणि हे उकळी काढलेलं पाणी आपण यामध्ये आता घालून घेणार आहोत. त्यानंतर आपण अगदी चिमूटभरामध्ये मीठ घालणार आहोत, कारण गोडाचा पदार्थ आहे. तर मीठ घातल्यामुळे, थोडंसं अगदी मीठ घातल्यामुळे गोडाचा पदार्थ खूप असा चविष्ट तयार होतो, त्यामुळे थोडं मीठ घातलं आहे. आता मंद आचेवर आपण याला झाकून ठेवणार आहोत साधारणतः 10 ते 15 मिनिटांसाठी.
साधारणतः 10 मिनिटं मंद आचेवर आपण ही वरई शिजवून घेतल्यानंतर बघा या ठिकाणी वरई छान अशी फुलून आलेली आहे आणि मधनं मधनं मी याला हलवत सुद्धा होते, त्यामुळे बघू शकता आपण खूप छान अशी वरई या ठिकाणी फुलून आलेली आहे. आपण चेक करून बघूयात. हे बघा व्यवस्थित अशी वरई आपली शिजलेली आहे. आपल्या वरईचा भात मस्त शिजलेला आहे. तर या ठिकाणी पुढे आपण यामध्ये गूळ घालून घेणार आहोत. ज्या वाटीने आपण भगर मोजली होती किंवा वरई मोजली होती त्याच वाटीने भरून मी या ठिकाणी बारीक चिरलेला गूळ घेतलेला आहे आणि आपल्या खांडवीला बाइंडिंग छान येण्यासाठी इथे पाव वाटी मी या ठिकाणी साखर घेतलेली आहे. तर एकूण 1.25 वाटीचे प्रमाण आहे. 1 वाटी भगरसाठी आपण 1.25 वाटी गूळ आणि साखर असं प्रमाण घेतलेलं आहे. आपल्याला जर साखर नसेल वापरायची तर या ठिकाणी 1.25 वाटी आपण बारीक चिरलेला गूळ देखील वापरू शकता. यानंतर आपली खांडवी खूप चविष्ट अशी होण्यासाठी या ठिकाणी मी 0.75 वाटी ओला खोबऱ्याचा खवलेला किस टाकलेला आहे. यानंतर घातलेली आहे वेलची पूड. तर 1 टीस्पून या ठिकाणी मी वेलची पूड घातलेली आहे. थोडंसं ओलं खोबरं मी बाजूला काढून ठेवलं आहे, ते खांडवीवर मी सजावटीसाठी वापरणार आहे. आता हे सगळं आपण मंद आचेवर छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. आज या ठिकाणी मंद करायची आहे आणि मंद आचेवर छान असं तळापासून ढवळत आपण याला एकजीव करून घ्यायचं आहे. सगळं आता व्यवस्थितपणे एकजीव झालेलं आहे. यावर आता आपण झाकण ठेवून घ्यायचं आहे आणि साधारणतः 5 मिनिटं याला पुन्हा आपण 2 ते 3 वाफा देऊन घ्यायचा आहे, म्हणजे गुळाचे खडे छानपैकी वितळले जातील. अजून 5 मिनिटं झालेली आहेत बघा. तर ह्या ठिकाणी आपले गुळाचे जे खडे आहेत ते अजूनही वितळलेले नाही किंवा व्यवस्थितपणे यामध्ये मिक्स झालेले नाहीत. तर आपण पुन्हा एकदा छान असं हलवून घ्यायचं आहे आणि पुन्हा 5 मिनिटं आपण याला झाकून ठेवून घ्यायचं आहे. साधारणतः 5 मिनिटांनंतर आपण बघू शकता आपलं जे खांडवीचं जे मिश्रण आहे ते अति परफेक्टली असं या ठिकाणी रेडी झालेलं आहे. व्यवस्थित असं आपलं सगळं मिक्सचर रेडी झालेलं आहे आणि रंग देखील बघा तुम्ही किती सुरेख असा आलेला आहे. सुगंध तर काय दरवळत आहे मंडळी, तुम्हाला काय सांगू. गॅसची फ्लेम या ठिकाणी मी बंद केलेली आहे. आता एका बाजूला मी एक ट्रे घेतलेला आहे. ट्रेमध्ये आता आपण ही खांडवी किंवा जी बर्फी आहे, वडी आहे ती सेट करून घेणार आहोत. त्याला मी ते थोडं तूप लावून घेतलेलं आहे. त्यामध्ये आता आपण हे मिश्रण टाकून घ्यायचं आहे. पुढे बघा आता आपण वड्या थापण्यासाठी किंवा खांडवी थापण्यासाठी एक फुलपात्र घेणार आहोत किंवा आपण वाटी देखील घेऊ शकता. त्याच्या खालच्या बाजूला आपण तूप लावलेलं आहे, म्हणजे आपलं मिश्रण चिटकत नाही आणि व्यवस्थितपणे आपण एकसंध असं हे थापू शकतो. तर बघा व्यवस्थित थापून घ्यायचं आहे आपलं खांडवीचं मिश्रण. हे बघा अगदी छान असं फुलपात्राने आपण अगदी एकसारखं याला पसरवून घेतलेलं आहे, आपण बघू शकता. थोडं छोटंसं उलथणं देखील मी या ठिकाणी वापरलेलं आहे. त्या उलथण्या साहाय्याने देखील बघा व्यवस्थित असं कडेने सुद्धा आपण याला दाबून घ्यायचं आहे. आता जरी हे मिश्रण थोडं ओलसर वाटत असलं ना तरी सुद्धा हवेमध्ये थोड्या वेळाने हे व्यवस्थित सेट होतं आणि वडी अगदी व्यवस्थित अशी याची कापता येते किंवा खांडवी अगदी व्यवस्थितपणे कापता येते. थापलेले खांडवीचे जे मिश्रण आहे ते आता आपण पाऊण तास साधारणतः रूम टेम्परेचरवर आपण याला सेट होण्याकरता ठेवणार आहोत.
तर साधारणतः पाऊण तासानंतर आपण बघू शकता आपलं जे खांडवीचे मिश्रण आहे ते अतिशय परफेक्ट असं सेट झालेलं आहे. त्यावर आता आपण उरलेला जो थोडा ओला नारळ होता तो आता पसरवून घेणार आहोत. ओला नारळाचा चव आपण याच्यावर टाकून घ्यायचा आहे. जेव्हा आपण सर्व करतो तेव्हा आपण ह्याला टाकून घ्यायचं आहे, अगदी आयत्या वेळी वड्या कापण्याच्या वेळेला, किंवा आपण ह्याला वड्या कापल्यानंतर सुद्धा जेव्हा आपण सर्व करतो तेव्हा सुद्धा आपण याला टाकू शकता. तर मी आता थोड्या ओल्या नारळाची सजावट करून घेतलेली आहे. नेक्स्ट स्टेप म्हणजे आता आपण वड्या कापायला घेणार आहोत. तर सुरी घ्यायची आहे आणि बघू शकता आपण किती सुरेख असे आपली खांडवी या ठिकाणी आपल्याला कापता येत आहे. आपण बघू शकता किती व्यवस्थित असे काप या आपल्या खांडवीचे पडत आहे, म्हणजे आपलं जे मिश्रण आहे ते किती परफेक्टली असं या ठिकाणी सेट झालेलं आहे. तर आपण आपल्या आवडीप्रमाणे याचा आकारात कापू शकता, छोट्या मोठ्या ज्या पद्धतीने आपल्याला आवडतात त्या प्रकारे आपण ह्याच्या काप करून घ्यायचे आहेत. आता आपले उभे काप करून झालेले आहेत, आता आडवे काप करून घेऊयात. खूपच मस्त लागते. हा एक कोकणी पदार्थ आहे. याच पद्धतीने तांदळाची खांडवी करण्याची सुद्धा पद्धत आहे कोकणामध्ये. तुम्ही सुद्धा हा पदार्थ नक्की ट्राय करून बघा. माझी 100% खात्री आहे की तुम्हाला देखील हा पदार्थ म्हणजे ही खांडवी नक्कीच आवडेल. हे बघा, आपली उपवासाची वरीच्या तांदळाची खांडवी बघा या ठिकाणी सर्विंगसाठी रेडी झालेली आहे. ओलं खोबरं आणि गूळ याचं कॉम्बिनेशन इतकं अप्रतिम लागतं मंडळी की तुम्हाला काय सांगू. अगदी कमी साहित्यामध्ये आणि अगदी झटपट बनणारी ही खांडवी तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा. खूपच चविष्ट अशी लागते आणि गूळ वापरल्यामुळे पौष्टिक देखील आहे. तुम्ही ह्या उपवासाला ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. तुमच्या घरातील सगळ्यांना ही रेसिपी 100% आवडेल याची खात्री मी तुम्हाला देते. साजूक तुपामध्ये ही खांडवी बुडवून खाण्याची पद्धत आहे, म्हणजे साजूक तूप याला लावायचं आणि मग खाण्याची हिला पद्धत आहे. आपण जर हिला बाहेर ठेवलं तर साधारणतः 2 दिवस ही खांडवी अगदी व्यवस्थित अशी राहते आणि जर आपल्याला जास्त दिवस ठेवायचं असेल तर आपण फ्रीजमध्ये ठेवले तर अगदी 3 ते 4 दिवस मस्त अशी राहते. आता मी तुम्हाला ही खांडवी तोडून दाखवते. हे बघा, आपण ही खांडवी तोडून बघूयात. बघा किती छान अशी झालेली आहे, अगदी मस्त, अतिशय मऊसूत अशी, तोंडात टाकताच विरघळणारी आणि सटसटीत अशी झालेली आहे. तर या ठिकाणी बघा आपण साजूक तूप याला लावून घ्यायचं आहे आणि मस्त याचा अप्रतिम असा स्वाद आपण आता एन्जॉय करून घेऊया. तुम्ही सुद्धा या आषाढी एकादशीला, श्रावण महिन्यामध्ये, नवरात्राच्या उपवासाला या पद्धतीने ही खांडवी नक्की ट्राय करून बघा आणि कशी झाली हे मला कमेंट करून मात्र नक्की कळवा. तुम्हाला आजची माझी नवीन रेसिपी आणि दिलेल्या टिप्स कशा वाटल्या हे मला कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक आणि शेअर जरूर करा. तसेच माझ्या Khamang Khandeshi नक्की सबस्क्राईब करा. बाजूची घंटीसुद्धा दाबा आणि ऑल ऑप्शन सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या सर्व रेसिपीज तुमच्याकडे सर्वप्रथम पोहोचतील. अशा छान छान मस्त मस्त नवनवीन आणि भन्नाट रेसिपी घेऊन पुन्हा भेटूया Khamang Khandeshi पुढील भागामध्ये. धन्यवाद.